akashvanimumbai. श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ 2 तास 7 मिनिटांवर येईल, असं रेल्वे मंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भातली खनिज संपत्ती, वन उत्पादन, कापूस उद्योग या जमेच्या बाजू लक्षात घेऊन उद्योजकांना पुढाकार घेण्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. खराब हवामानामुळे अमरनाथ यात्रा यंदा वेळेआधीच स्थगित. उत्तर प्रदेशात रस्ते अपघातात 11 जणांचा तर आंध्र प्रदेशात खाणीतले दगड कोसळून 6 कामगारांचा मृत्यू. आणि भारत इंग्लंड कसोटी मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारतासमोर सामन्यासह मालिका गमावण्याचंही संकट. MUMBAI अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ 2 तास 7 मिनिटांवर येईल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. गुजरातमध्ये भावनगर रेल्वे स्थानकात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
बुलेट ट्रेन MUMBAI से अहमदाबाद वाली पहली ट्रेन वो भी बहुत जल्दी चालू होने वाली है. तेजी से काम चल रहा है और जब ये ट्रेन चालू हो जाएगी, MUMBAI से अहमदाबाद मात्र 2 घंटे 7 मिनट की जर्नी रहेगी. ये मोदी जी का काम करने का बड़ा जो कठोर परिश्रम करते हैं वो उसका सब रिजल्ट आ रहे हैं.
भावनगर ते अयोध्या या साप्ताहिक गाडीला वैष्णव यांनी हिरवा झेंडा दाखवला. पुण्याहून मध्य प्रदेशातल्या रिवाकडे जाणाऱ्या तसंच जबलपूर ते रायपूर या गाडीचं उद्घाटनही त्यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं. गेल्या 11 वर्षात 34,000 किलोमीटरचे नवे रेल्वेमार्ग तयार झाले असून भारतीय रेल्वेचं मोठ्या प्रमाणात परिवर्तन होत आहे, असं ते यावेळी म्हणाले. देशातल्या 1300 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास प्रकल्प हा जगातला सर्वात मोठा प्रकल्प असल्याचंही त्यांनी सांगितलं. MUMBAI ते अहमदाबाद ही भारतातली पहिली बुलेट ट्रेन लवकरच सुरू होणार असल्याचंही वैष्णव म्हणाले. विदर्भातली खनिज संपत्ती, वन उत्पादन, कापूस उद्योग या जमेच्या बाजू विकासाच्या दृष्टीनं लक्षात घेऊन उद्योजकांनी पुढाकार घ्यावा, त्याकरता केंद्र आणि राज्य सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं आहे. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीज या उद्योजक संघटनेच्या विदर्भ विभागीय कार्यालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते आज नागपुरात बोलत होते. रायपूर ते विशाखापट्टणम हा महामार्ग पूर्णत्वास जात असताना गडचिरोली त्याला जोडल्यास आंध्र प्रदेशातली बंदरं विदर्भासाठी अधिक जवळची ठरतील, असं ते म्हणाले. देशात मालवाहतुकीवरचा खर्च पूर्वी 16% होता. चांगल्या रस्त्यांमुळे तो आता 10 टक्क्यांवर आला आहे आणि भविष्यात तो 9 टक्क्यांवर आणण्याचा आपला प्रयत्न असल्याचं गडकरी यांनी सांगितलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. बिहारमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनर्निरीक्षण या मुद्द्यावरून संसदेत विरोधी पक्ष कामकाज होऊ देत नसल्याबद्दल या भेटीत चर्चा झाल्याचं समजतं. राष्ट्रपती भवनाच्या समाजमाध्यम खात्यावर ही माहिती दिली आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात आज सलग तिसऱ्या दिवशीही सुरक्षा दलाची शोध मोहीम सुरू आहे. या दरम्यान दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत आज आणखी एक दहशतवादी ठार झाला. या चकमकीत आतापर्यंत एकूण 3 दहशतवादी ठार झाले आहेत. शुक्रवारी रात्री 8 वाजता देवसरमध्ये अखलच्या जंगलात 4 ते 5 दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यावर लष्कराच्या 9 राष्ट्रीय रायफल्सनं जम्मू काश्मीर पोलीस आणि CRPF जवानांसह शोध मोहीम सुरू केली आहे, अशी माहिती लष्करी कारवाईशी संबंधित एका अधिकाऱ्यानं दिली आहे. दहशतवादी लपल्याची शक्यता असलेल्या ठिकाणी उच्च तंत्रज्ञान आधारित पाळत यंत्रणा तैनात करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. फिलिपिन्सचे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांद आर. मार्कोस ज्युनियर 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहेत. नवी दिल्लीत उद्या दुपारी त्यांचं आगमन होईल. त्यांच्या पत्नी लुईस अरानेता मार्कोस आणि कॅबिनेट मंत्र्यांचं शिष्टमंडळही त्यांच्यासोबत असेल. या दौऱ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मार्कोस यांच्यात द्विपक्षीय चर्चा होईल. तसंच राष्ट्राध्यक्ष मार्कोस राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेतील. फिलिपिन्सला परतण्याआधी मार्कोस बंगळुरूलाही भेट देणार आहेत. MAHARASHTRAत आज अवयवदान पंधरवड्याला प्रारंभ झाला आहे. अवयवदान व्यापक समाज चळवळीचं पाऊल या अनुषंगानं राज्याच्या सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागातर्फे राज्यभर हा उपक्रम राबवला जात आहे. राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज अवयवदानाचा अर्ज केला आणि सर्वांना अवयवदान करण्याचं आवाहन केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIच्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. वार्षिक अमरनाथ यात्रा प्रतिकूल हवामान आणि खराब रस्ते या कारणांमुळे आजपासून स्थगित करण्यात आली आहे. ही यात्रा 9 ऑगस्ट रोजी समाप्त होणार होती. 3 दिवसांपूर्वी मुसळधार पावसामुळे यात्रा तात्पुरती थांबवण्यात आली होती. मात्र बालताल आणि पहलगाम या दोन्ही मार्ग यात्रेसाठी सुरक्षित नसून या मार्गांवरून यात्रा पुन्हा सुरू होणार नसल्याची घोषणा काल अधिकाऱ्यांनी केली. यावर्षी सुमारे 4 लाख यात्रेकरूंनी अमरनाथ गुहेचं दर्शन घेतलं आहे. उत्तर प्रदेशात गोंडा इथं आज सकाळी झालेल्या अपघातात 11 जणांचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले आहेत. पृथ्वीनाथ मंदिरात जाणाऱ्या 15 भाविकांनी भरलेल्या एका बोलेरो गाडीवरचं चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ती रेहरा गावातल्या शरयू कालव्यात पडली. या कालव्यातून 4 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या अपघातात झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. प्रधानमंत्र्यांनी मृतांच्या कुटुंबांना प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.
आंध्र प्रदेशातल्या बापटला जिल्ह्यात आज सकाळी ग्रॅनाईटच्या एका खासगी खाणीत काठावरचे मोठे दगड कोसळल्यानं झालेल्या अपघातात किमान 6 कामगारांचा मृत्यू झाला आणि 8 जण गंभीर जखमी झाले. मृतांमध्ये ओदिशामधल्या स्थलांतरित कामगारांचा समावेश आहे. खाणीचा काठ कोसळला तेव्हा खाणीत 15 ते 20 कामगार काम करत होते. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं आणि जखमींना रुग्णालयात दाखल केलं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन. चंद्राबाबू नायडू यांनी या दुर्घटनेबद्दल खेद व्यक्त केला. तसंच बचावकार्य तातडीनं पूर्ण करून जखमींवर वैद्यकीय उपचार सुरू करण्याच्या सूचना दिल्या. या दुर्घटनेच्या कारणांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अखेरच्या सामन्यात आज चौथ्या दिवसाचा खेळ सुरू असून भारतासमोर सामन्यासह मालिका गमावण्याचं संकट आहे. या सामन्यात भारतानं दुसऱ्या डावात इंग्लंडसमोर विजयासाठी 374 धावांचं आव्हान ठेवलं आहे. या आव्हानाचा पाठलाग करताना इंग्लंडनं आपला दुसरा डाव कालच्या 1 बाद 50 धावांवरून पुढे सुरू केला. सकाळच्या सत्रात बेन डेकेट आणि ऑली पोप यांना बाद करत भारतानं इंग्लंडला अडचणीत आणलं. पण त्यानंतर शतकवीर हॅरी ब्रुक आणि अर्धशतकवीर जो रूट यांनी दमदार दीडशतकी भागीदारी करत इंग्लंडचा डाव सावरला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या दुसऱ्या डावात 3 बाद 286 धावा झाल्या होत्या. त्यांना विजयासाठी अजूनही 88 धावांची गरज आहे. मणिपूरमध्ये सुरक्षा दलांनी गेल्या 24 तासात अतिरेकी संघटनांशी संबंधित आणि अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या 5 जणांना अटक केली आहे. या कारवाईत कांगलेईपाक कम्युनिस्ट पार्टी या अतिरेकी संघटनेचा म्होरक्या अमरजीत सिंह उर्फ नोनो याला अटक करण्यात आली आहे. सिंह याच्यावर महिलांवर अत्याचार करणं, खंडणी, अपहरणासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याखेरीज या संघटनेच्या अन्य 2 जणांना अटक करण्यात आली आहे. त्याखेरीज चुराचांदपूर आणि कांगपोकपी या जिल्ह्यांमधून 2 जणांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून सुमारे 5.5 किलो वजनाचे अंमली पदार्थ, 23,000 रुपये रोख आणि 14 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. ऑस्ट्रेलियात सिडनीमध्ये आज पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ रॅली काढली गेली. या रॅलीत विकिलीक्सचे संस्थापक जुलियन असांज, सिडनीच्या महापौर क्लोव्हर मूर आणि निवृत्त फुटबॉलपटू क्रेग फॉस्टर देखील सहभागी झाले होते. पॅलेस्टाईनला देश म्हणून मान्यता द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली. मेलबर्नमध्येही याच मागणीसाठी सुमारे 25,000 नागरिकांनी मोर्चा काढला. दक्षिण आफ्रिकेतल्या केपटाऊनमध्येही मदर्स फॉर गाझा या चळवळीतल्या महिला सदस्यांनीही गाझामधल्या हत्या आणि उपासमारीच्या संकटाविरोधात निदर्शनं करत इस्रायलवर कारवाई करण्याची मागणी केली.
रशियात कामचटका द्वीपकल्पात असलेल्या क्रेशेनिनिकोव्ह या ज्वालामुखीचा आज उद्रेक झाला. गेल्या 600 वर्षात झालेला हा पहिलाच उद्रेक आहे. या उद्रेकामुळे समुद्रसपाटीपासून 4 किलोमीटर उंचीवर राखेचे ढग तयार झाले असून या परिसरातून जाणाऱ्या विमानांना धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. या उद्रेकाचा संबंध काही दिवसांपूर्वी या भागात झालेल्या भूकंपाशी असण्याची शक्यता शास्त्रज्ञांनी वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MUMBAI अहमदाबाद बुलेट ट्रेनचं काम वेगानं होत असून लवकरच या दोन शहरातलं अंतर केवळ 2 तास 7 मिनिटांवर येईल, असं रेल्वे मंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भातली खनिज संपत्ती, वनउत्पादनं, कापूस उद्योग या जमेच्या बाजू लक्षात घेऊन उद्योजकांना पुढाकार घेण्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं आवाहन. खराब हवामानामुळे अमरनाथ यात्रा यंदा वेळेआधीच स्थगित. उत्तर प्रदेशात रस्ते अपघातात 11 जणांचा तर आंध्र प्रदेशात खाणीतले दगड कोसळून 6 कामगारांचा मृत्यू. आणि भारत इंग्लंड कसोटी मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारतासमोर सामन्यासह मालिका गमावण्याचंही संकट. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.